पुढची एक बातमी नागपुरात नाही, अतिशय धक्कादायक बातमी. युनियन बँकेला मराठीचं वावड आहे का असा प्रश्न उपस्थित करणारा हा प्रकार आहे. तरुण आणि एकमेव कमावत्या मुलाच्या मृत्यूनंतर त्याच्या उघड्या पडलेल्या कुटुंबाची भाषेपायी अडवणूक करण्याचा प्रकार घडलाय. नागपूरच्या बोपचे कुटुंबाला असा धक्कादायक अनुभव युनियन बँक ऑफ इंडियामध्ये आला. नागपूरच्या yogesh bopche या तरुणाचा 8 जूनला पहाटे रस्ते अपघातामध्ये मृत्यू झाला. राष्ट्रीयीकृत बँकेचं बँक खातं आणि त्याचं ATM card यावर मिळणारी 2 लाखांची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी योगेश यांच्या लहान भावाने बँकेत प्रयत्न सुरू केला. मात्र yogesh bopche यांचा अपघाती मृत्यू त्याचा FIR Marathi भाषेत असल्यामुळे बँकेने स्वीकारायला नकार दिलाय. FIR Hindi किंवा इंग्रजी भाषेत आणल्यास स्वीकारू अशी संतापजनक मागणी बँक अधिकाऱ्यांनी केली. त्यामुळे गेले 2 आठवडे बोपचे कुटुंबीय बँकेच्या आडमुठेपणापायी बँकेची सेमिनरी हिल्स शाखा ते बेलतरोडी पोलीस स्टेशन असे खेटे घालतायत.
8 जूनला माझ्या मोठ्या भावाची डेथ झाली. माझं नाव आहे लोकेश बोपचे. आणि त्याच्यानंतर आम्हाला माहीत नाही होता की ATMमध्ये आपल्याला पैसा भेटते. जर माझ्या अंकल आहे त्यांना अंकलाने आम्हाला सांगितला की ATMना आपण क्लेम करू शकतो. तो आम्ही बँकांना संपर्क केलो, तर बँकामध्ये आम्ही ना पूर्ण डॉक्युमेंट्स दिलो आम्ही ना. तो बँकवाल्यानं आपल्याला हा म्हणला की जे आपले FIR copy आहे, जे आपल्याला पोलीस स्टेशनला मिळालेली आहे, ते आपल्याला इंग्लिशमध्ये पाहिजे.
ही ती FIR copy आहे जी मराठीमध्ये आहे आणि तीच इंग्लिशमध्ये करून पाहिजे म्हणून.
हे कॉपी जी हेच कॉपी आपल्याला ते इंग्लिशमध्ये करून झाली पाहिजे म्हणते. नागपूरमध्ये मराठीमुळे दंगे फसाद होत आहे की तुम्ही मराठीच म्हणा. जर हे असे दंगे फसाद चालू आहे तर हे इंग्लिशमध्ये काऊन? ते म्हणे की FIR copy फक्त इंग्लिशमध्ये तुम्ही करू ना, ॲडव्होकेटला पकडून त्याच्यानंतर हे तुमची अप्लिकेशन आम्ही स्वीकारून.
तर हे आम्हाला माहीत नाही होती की साहेबांना सांगितलं की अशी अशी योजना आहे गव्हर्नमेंटकडून, म्हणून त्या पोराला म्हणलो जो कागद भेटले ते सबमिट करून घे बँकमध्ये. ते लोक म्हणतात इंग्लिशमध्ये आणा. आता आम्हाला जसा कागद भेटला आहे ठाण्यातून तसाच देऊन ना.
हे एकदम चुकीचं आहे बँकांचं. स्टेट गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे त्यांनी बायलिंगल जरी फॉर्म दिला आहे तरी त्यांचा तपशील जो आहे तो मराठीत लिहिला गेलेला आहे. मी पूर्ण चेक केलेला आहे. फक्त ज्याचे हेडिंग्ज आहे त्या दोन्ही भाषेत लिहिले गेले आहे. आणि आज टेक्नॉलॉजीच्या युगात, AIच्या युगात आम्हाला काहीच तकलीफ व्हायला नाही पाहिजे. परंतु बँकेचं जे म्हणणं आहे की तुम्ही वकिलाकडे जा आणि त्यांना लिहून आणा, याची गरज काय? त्यांच्याकडे तर वकील राहू शकतात. ते प्रत्येक बँकेचे ऑथोराईज वकील असतात, ते ऑथोराईज माणसाकडून त्यांनी ट्रान्सलेट करून घ्यायला पाहिजे असं मला वाटते.
ABP माझाने या संदर्भात बँकेशी संपर्क साधला तेव्हा नुकसान भरपाई देणारी कंपनी केवळ हिंदी किंवा इंग्रजीत दस्तावेज स्वीकारते, त्यामुळे हिंदीत किंवा इंग्रजीत भाषांतर झालेली आणि नोटराईज झालेली प्रत स्वीकारू असं उत्तर देण्यात आलंय.
योगेश बोपचेच्या मृत्यू प्रकरणी युनियन बँक ऑफ इंडियाकडून ATM ग्राहकाला मिळणारी नुकसान भरपाई का दिली जात नाही, या संदर्भात ABP माझाने युनियन बँक ऑफ इंडियाच्या सेमिनरी हिल्स शाखेमध्ये चौकशी केली, तेव्हा या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ATM card जो ग्राहक असतो त्याला अपघाती त्याचा मृत्यू झाल्यानंतर 2 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा नियम आहे. मात्र जी संबंधित घटनेची FIR copy असते ती इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये असणं आवश्यक आहे आणि ती जर स्थानिक भाषेमध्ये असेल तर ती FIR copy पीडित व्यक्तीच्या कुटुंबियांनी एखाद्या वकिलाच्या माध्यमातून भाषांतर त्याचा करून, ट्रान्सलेशन करून इंग्लिश किंवा हिंदीमध्ये करून आम्हाला आणून द्यावी आणि त्याच्या ऑथेंटिसिटीसाठी त्याला नोटराईज करावं आणि त्या पद्धतीने जर FIR copy आम्हाला आणून दिली त्याच्यानंतरच आम्ही इन्शुरन्स कंपनीला नुकसान भरपाईसाठीचा जो क्लेम फॉर्म आहे किंवा जो अर्ज आहे तो पाठवू शकतो. बोपचे कुटुंबियांच्या प्रकरणामध्ये किंवा योगेश बोपचेच्या मृत्यूच्या प्रकरणामध्ये FIR copy जी आहे ती मराठी भाषेमध्ये आहे आणि त्यामुळे मराठी भाषेच्या FIR कॉपीसह योगेश बोपचेच्या मृत्यू प्रकरणी 2 लाख रुपयांची नुकसान भरपाईचा जो फॉर्म आहे, जो अर्ज आहे तो आम्ही इन्शुरन्स कंपनीकडे पाठवू शकत नाही, कारण तो पाठवला तर तो त्या ठिकाणातून रिजेक्ट होईल, तो नामंजूर केला जाईल असं बँक अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे योगेश बोपचेच्या मृत्यू प्रकरणी त्याचे कुटुंबीय नियमात असताना सुद्धा 2 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईपासून वंचित आहे, कारण मृत्यू महाराष्ट्रात झाला आहे, त्यामुळे ती FIR copy महाराष्ट्राच्या नियमाप्रमाणे मराठी भाषेत आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
आणि आता या प्रकरणामध्ये मनसेने उडी घेतली आहे. बँकेचं मराठी विरोधी धोरण योग्य नाहीये. महाराष्ट्रात मराठीतच FIR होते, ती बँकेने स्वीकारायलाच हवी, नाहीतर बँकेत जाऊन अधिकाऱ्यांना धडा शिकवू असा इशारा मनसेने दिलाय.
नाही, आता महाराष्ट्राने GR सुद्धा काढला ना, सरकारने GR सुद्धा काढला आहे की बँकिंग माननीय राजसाहेबांनी जो मुद्दा उचलला मराठीचा बद्दल, तर प्रत्येक banking sector मध्ये आम्ही सुद्धा लेटर दिलेले आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की बा मराठी भाषा लागू करावी म्हणून. आणि जर त्या परिवाराला हे जर न्याय देत नसेल तर मी मनसे स्टाईलने त्यांना दर्शवून देऊ.